अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. फक्त बघा, आपल्यापैकी असंख्य लोकांच्या घरात असणारी जी सर्वात महत्त्वाची आणि सर्वात भयानक समस्या आहे ती म्हणजे दारू. बऱ्याच वेळा जेव्हा जेव्हा मी माझ्या ताईंशी बोलते, माझ्या बऱ्याच ताई अगदी रडून सांगतात, ताई माझे पती ऐकत नाहीत, सतत चोवीस तास दारू पितात. काही महिलांचे भाऊ दारू पितात, काही महिलांची मुलं दारू पितात. बघा, तुमच्या घरात तुमच्या कुटुंबात कुणीही जर चोवीस तास दारू पित असेल, दारूचं व्यसन सुटत नसेल, तुमच्या घरात कुणीही अत्यंत व्यसनाधीन झालेलं असेल, बघा जर त्याचं दारूचं जे वेड आहे ते तुम्हाला सोडवायचं असेल, कितीही दारू पिणारा व्यक्ती असेल, तुम्हाला जर त्याला त्याच्यापासून दूर ठेवायचं असेल तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. हा एक उपाय तुम्ही त्या दारू पिणाऱ्या व्यक्तीसाठी केलात, कितीही पित असेल, चोवीस तास असेल किंवा अगदी कितीही, त्याची दारू सुटल्याशिवाय राहणार नाही. कारण पर्सनली ज्या ज्या व्यक्तींना मी हा उपाय सांगितलेला आहे आणि त्याच्यानंतर त्यांचा जो अनुभव आहे त्यानंतर आज सगळ्यांनाच मी हा उपाय सांगत आहे. बघा, कुठल्याही दिवसापासून तुम्ही ह्या उपायाची सुरुवात करू शकता. मी तुम्हाला दोन उपाय सांगणार आहे, दोघांपैकी कुठलाही एक उपाय करा, शक्य असतील तर अगदी तुम्ही दोघांपैकी दोनही उपाय केले तरीही चालतील. आता सगळ्यात पहिला जो उपाय आहे हा तुम्हाला कुठल्याही गुरुवारच्या दिवशी सुरू करायचा आहे. आठवड्यातील कुठलाही गुरुवार, गुरुवारच्या दिवशी सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे, स्वच्छ पवित्र स्नान करायचं आहे, देवघरात दिवा लावायचा आहे. त्यानंतर तुमचं झाडू मारणं किंवा जे काही असेल ते सगळं तुम्हाला एक आठ साडेआठ किंवा फार फार नऊ वाजेपर्यंत उरकायचं आहे. यानंतर आपल्याला एक तांब्याचा तांब्या किंवा तांब्याचं छोटंसं भांडं, पेला असेल, ग्लास असेल, काहीही चालेल, तांब्याचं एक छोटंसं भांडं तुम्हाला घ्यायचं आहे. तुमचं जे देवघर आहे, तुमचं जे देवघर आहे त्या देवघराच्या समोर एक आसन घालून तुम्हाला बसायचं आहे. तुम्हाला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत, पांढरे जे तांदूळ असतात हे थोडे तांदूळ एका प्लेटमध्ये थोडे पांढरे तांदूळ घ्यायचे. आता प्लेट आपल्यासमोर ठेवायची, तांदळाची प्लेट आपल्यासमोर ठेवायची आणि त्या तांदळावरती हा तांब्याचा भांडं ठेवायचा. जे पण तांब्याचं तुम्ही काही घेतलं असेल ते भांडं, तो ग्लास वगैरे किंवा तांब्या असेल तो त्याच्यावरती ठेवून द्यायचा. त्याच्यामध्ये पाणी घालायचं, आपलं पिण्यायोग्य असणारं जे पाणी असतं हे पाणी घालायचं. पाणी घातल्यानंतर तुम्हाला यामध्ये तुम्हाला त्या पाण्यामध्ये एक थेंबर किंवा दोन तीन थेंबर तुम्हाला गुलाबजल टाकायचं आहे.
गुलाबजल जे असतं हे तुम्हाला थोडंसं त्याच्यामध्ये टाकायचं आहे. एक थेंब टाकला तरीही चालेल. त्यानंतर आता जे आपण तांब्याचं भांडं घेतलेलं आहे, म्हणजे ग्लास असेल किंवा तांब्या, जे काही तुम्ही घेतलेलं आहे त्याच्यामध्ये आपल्या उजव्या हाताची ही तीनही बोटं या पद्धतीने त्या पाण्यामध्ये ठेवल्यानंतर तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये वन नाईन एट एकशे अठ्ठ्याण्णव या पेजवरती जे धुमावती मंत्र दिलेला आहे हा धुमावती मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. संपूर्ण धुमावती मंत्र म्हटल्यानंतर तुम्हाला माला मंत्र म्हणायचा आहे. जो माला मंत्र आहे, नीट बघा, जो माला मंत्र आहे हा तुम्हाला एकूण अकरा वेळा म्हणायचा आहे. बघा, <clears throat> एकशे अठ्ठ्याण्णव पेजवरती धुमावती मंत्र दिलेला आहे, अथ धुमावती कवच दिलेला आहे. हे एकदा म्हणायचं, हे एकदा म्हणायचं आणि त्याच्यानंतर जे माला मंत्र दिलेलं आहे ते मात्र अकरा वेळा म्हणायचं. अकरा वेळा माला मंत्र आपलं म्हणून झालं की त्याच्यानंतर आपलं तीर्थ तयार होईल. आपलं जे तीर्थ आहे हे आपलं तयार होईल. आता जे तांब्याचं आपण भांडं, तांब्याचं ग्लास जे काही आपण घेतलेलं आहे ते त्या तांदळावरून बाजूला काढायचं. त्याच्यामध्ये थोडेसे दोन ते तीन तांदळाचे दाणे टाकायचे. बाजूला एक उदबत्ती पण आपल्याला लावायची आहे आणि ती उदबत्तीची जी काही राख असेल, विभूती असेल, ती सुद्धा थोडीशी त्या पाण्यामध्ये आपल्याला टाकायची आहे. आता हे जे तयार झालेलं तीर्थ आहे ते तीर्थ तुम्हाला त्या व्यक्तीला प्यायला द्यायचं आहे. जो व्यक्ती व्यसनाधीन झालेला आहे, दारूच्या प्रचंड आहारी गेलेला आहे, कुणीही तुमच्या घरातलं असेल त्या प्रत्येक व्यक्तीला तुम्ही हे तीर्थ देऊ शकता. मग आपल्या घरामध्ये बऱ्याच वेळा एखाद्या व्यक्ती सतत आजारी पडत असतो किंवा एखाद्या व्यक्तीच्या पाठी सतत नजरबाधा ह्या गोष्टी पण होत असतात. तुम्ही अशा व्यक्तीला सुद्धा हे धुमावती तीर्थ जे आहे ते देऊ शकता. सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही वेळेस आपण हे धुमावती तीर्थ प्राशन करू शकतो. समजा दोनही वेळेस शक्य नसेल तर दिवसभरातून आपण एकदा म्हणजे सकाळी किंवा संध्याकाळच्या वेळात जरी धुमावती तीर्थ घेतलं तरीही चालेल. आता बऱ्याच वेळा बऱ्याच लोकांच्या अशा समस्या असतात की ताई माझा पती पित नाही आहे किंवा माझा भाऊ ऐकत नाही आहे, तो पिणारच नाही. अशा वेळेस काय करायचं, आपण जे एकत्रित पिण्याचं पाणी ठेवतो, आपल्या घरामध्ये कळशी असेल, हंडा असेल, टप असेल, ज्यामध्ये आपण पिण्याचं पाणी साठवून ठेवतो, तर तुम्ही त्यामध्येही तीर्थ घातलं तरीही चालेल. घरातल्या सगळ्या लोकांनी पिलं यातलं पाणी तरीही चालेल. फक्त ज्या व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय केलेला आहे त्या व्यक्तीने पिणं महत्त्वाचं आहे. त्यातलं थोडं जरी तीर्थ त्यांनी पिलं तर त्याच्यासाठी तुम्ही जो उपाय केलेला आहे तो शंभर टक्के लागू पडेल.
समजा आता त्या व्यक्तीने जर दारू पिलेली असेल किंवा मांसाहार ग्रहण केलेलं असेल आणि अशा वेळेस तुम्ही ते तीर्थ त्याला दिलं तर ते लागू पडणार नाही. म्हणून सकाळीच जेव्हा उपाशी पोट असेल, सकाळीच नाश्त्याच्या अगदी अगोदर जेव्हा तो व्यक्ती पाणी प्यायला जाईल किंवा पाणी मागेल तेव्हा हे तीर्थ त्याला द्या. मांसाहार केल्यानंतर किंवा दारू पिल्यानंतर ते तीर्थ अजिबात देण्याची चुकी करू नका. आता तुम्हाला मी दुसरा उपाय सांगणार आहे. दुसऱ्या उपायासाठी सुद्धा तुम्हाला गुरुवार, कुठलाही गुरुवार घ्यायचा आहे. त्या गुरुवारच्या दिवशी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या समोर तुम्हाला छान फुलं अर्पण करायची आहे, धूप दीप नैवेद्य महाराजांची छान पूजा करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, पुन्हा एका ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आहे. एका छोट्या ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आहे. हा ग्लास आपल्याला देवघराच्या समोर, स्वामींच्या समोर तुम्हाला ठेवायचा आहे. त्याच्यावरती उजवा हात ठेवायचा आहे. त्या ग्लासवरती आपल्याला आपला उजवा हात ठेवायचा आहे आणि महाराजांचा तारक मंत्र आपल्याला अकरा वेळा म्हणायचा आहे. बघा, निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, हा तारक मंत्र अकरा वेळा म्हणायचा आहे. आपली जी समस्या असेल ती महाराजांना सांगायची आहे. बाजूला पुन्हा एकदा उदबत्ती लावायची आहे. उदबत्तीची थोडीशी एक चिमूटभर रक्षा तुम्हाला त्या पाण्यात घालायची आहे. आता हे तीर्थ तय-, जे तयार होईल ते तुम्हाला त्या व्यक्तीला प्यायला द्यायचं आहे. बघा, हे तारक तीर्थ तुम्ही दिवसातून कितीही वेळा, दोन वेळा, तीन वेळा, चार वेळा, कितीही वेळा बनवू शकता आणि त्या व्यक्तीला देऊ शकता. हे तीर्थ पिल्यानंतर त्या व्यक्तीची दारू पिण्याची इच्छा होणार नाही. तो व्यक्ती व्यसनापासून दूर राहील. कितीही व्यसनाधीन झालेला असेल, कितीही व्यसन करत असेल, मात्र हा उपाय केल्यानंतर त्याची व्यसनापासनं जी काही हवस होती तर ती दूर होईल. हा तारक तीर्थाचा उपाय असंख्य लोकांनी केलेला आहे आणि असंख्य लोकांचा अनुभव हा शंभर टक्के पॉझिटिव्ह आहे. बघा, आधी मी तुम्हाला धुमावती तीर्थ सांगितलं, आता तारक तीर्थ सांगितलं, आता एक तिसरा सुद्धा उपाय सांगते. तिसऱ्या उपायासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर कुठल्याही शनिवारच्या दिवशी कुठल्याही शनिवारच्या दिवशी एक लिंबू घ्यायचा आहे. एक छान गोल असं लिंबू घ्यायचं आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला एक लोखंडी काहीतरी सुई, तार, एखादा खिळा किंवा चूक वगैरे घ्यायची आहे. जे लिंबू घेतलेलं आहे त्या लिंबाच्या वरती त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे. आपला जो कोणी व्यक्ती दारू पितोय त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे. स्केच पेनने, मार्करने, बॉल पेनने, साध्या पेनने, कशानेही लिहा. फक्त त्या लिंबाच्या वरती त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे आणि दुसऱ्या बाजूने तुम्हाला दारू असं लिहायचं आहे. लिंबू घेतलं, एका बाजूला त्या व्यक्तीचं नाव आणि त्याच्या दुसऱ्या बाजूला अपोजिट साईडला फक्त दारू असं लिहायचं. आता हे लिंबू जे आहे ते त्या व्यक्तीवरून ओवाळायचं आहे. तो व्यक्ती झोपलेला असेल, कुठेही असेल, त्या व्यक्तीवरून सात वेळा ओवाळा. किंवा त्या व्यक्तीची कुठलीही वस्तू असेल, कपडे असतील किंवा अजून काही असेल, फोटो असेल, तुम्ही त्यावरून सुद्धा सात वेळा ओवाळलं तरीही चालेल.
आता हे जे लिंबू आहे त्या लिंबाला ती लोखंडी तार जी आहे ती टोचायची आहे. त्याच्या नावापासनं दारू जिथे लिहिलेलं आहे तिथून बाहेर पडेल अशा पद्धतीने ही लोखंडी तार किंवा हा लोखंडी खिळा बाहेर निघेल असं तुम्हाला ते टोचायचं आहे. आता हे लिंबू जे आहे ते तुम्हाला शनिवारी रात्रभर आपल्या घरात ठेवायचं आहे. जिथे तो दारू पिणारा व्यक्ती झोपत असेल तिथे ठेवलं तर उत्तम राहील, म्हणजे त्या भागात ठेवलं तर चालेल, नाही तर घरातल्या कुठल्या तरी एका भागात तुम्हाला ठेवायचं आहे. जेव्हा तो व्यक्ती झोपेल किंवा त्याच्या अगोदरच ते ठेवून द्या. रविवारी बघा, शनिवारी रात्रभर ठेवायचे आणि रविवारी सकाळी सगळ्यांच्या अगोदर उठा. सगळ्यांच्या अगोदर उठल्यानंतर हे जे लिंबू आहे ते घराच्या बाहेर घेऊन जा. अंधारातच थोडंसं, थोडा अंधारच असेल एक सहा वाजेपर्यंत, साडेपाच सहापर्यंत तरी जिथे थोडा अंधार असेल अशा ठिकाणी हे लिंबू जे आहे ते लोखंडी त्या गोष्टीसकट, लोखंड खिळा चूक जे काही असेल त्याच्या सकट हे लिंबू घराच्या बाहेर फेकून द्या. पडक्या जागी असेल कुठेही चालेल, फेकून द्या. हा उपाय तुम्हाला सलग चार शनिवार करायचा आहे. चार शनिवारांमध्ये तुमच्या पतीला, तुमच्या मुलांना, तुमच्या दिराला, सासऱ्याला, वडिलांना, कुणालाही जे दारूचे व्यसन लागलं होतं ते अत्यंत कमी होईल. कितीही दारू पिणारा व्यक्ती असेल त्याची इच्छा पूर्णपणे उडून जाईल. हा सुद्धा तांत्रिक शास्त्रात सांगितलेला प्रभावी उपाय आहे. बघा, तीनही उपाय खास आहेत, तिघांपैकी कुठलाही एक करा, आवर्जून करा. ज्यांच्याही घरामध्ये खूप जास्त व्यसन आहे त्यांनी नक्की करा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.